आता कमलाकरजी उभे आहेत महायुतीचे शिवसेना म्हणून, आणि त्यांच्याबरोबर ते बापू ठाकरे आहेत. जिथे कमळाचे उमेदवार आहेत ते कमळाला मतदान करणार आहोत आपण. नगराध्यक्ष आहेत जयश्रीताई, त्यांना तर त्यांचं कमळाचं चिन्ह आहे. ते 3 मतदान करायचे, वर कमळ आणि खाली 2 धनुष्यबाण. आपल्याकडे फार विद्वान लोक झालेले आहेत. आता आपल्याकडे तज्ज्ञाची संख्या जास्त असल्यामुळे थोडा वेळ लागतो जरा, पण करू आपण, दुरुस्त करू तो. अपक्ष आहे, जवळचा आहे, मित्र आहे, पाहुणा आहे, त्याचा काय उपयोग नाही. जर शान राहायची शिर्डीची ही महायुतीमध्ये 100% महायुती आहे ते, तर आम्ही मग अधिकारी सांगू शकतो ना मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना की नाही आम्ही 100% दिलेले, आम्हाला 100% पैसे पाहिजे. इथे एकदा आपण बसतो एकामेकाच्या खेळ, ह्या खेळ परवडणार नाही. क्रॉस वोटिंगचा अपक्षाला देऊ, आपला निवडून देऊ, आपला घरचा आहे. तर महायुती की महायुती चाललं पाहिजे. दुसरं कुठल्या मनात कृपया माझी विनंती आहे पुन्हा अतिशय, मला कोणी सांगत असेल की कोणी उद्योग करत असेल, कोणी सांगत असेल तर कृपया ताबडतोब मला कळवा. माझी जबाबदारी बंदोबस्त करायची, तुम्ही फक्त मला कळलं पाहिजे कोण अजून गडबड करते. मी हाच प्रयत्न करतो की 3 नंबर गेट पूर्ण ओपन केलं पाहिजे. म्हणजे
शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी चांगलीच रंगात आली असून अखेरच्या 4-5 दिवसात उमेदवारांनी प्रचाराचा वेग वाढविल्याचं दिसून येत असून प्रभागाच्या मतदारांच्या भेटी घेत मतदान करण्याचे आवाहन महायुतीच्या सर्वच उमेदवारांकडून करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक 3 मधील महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सौ आशाताई कमलाकर कोते, बापू पांडुरंग ठाकरे व नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांच्या प्रचारार्थ राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दत्तनगर येथे कॉर्नर सभा घेत उपस्थितांना महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचे आवाहन करत प्रभाग क्रमांक 3 मधील शिवसेना शिंदे गटाच्या दोन्ही उमेदवारांसह नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई थोरात यांना विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थितांना विनंती करत अपक्ष वगैरे जर कोणी आपल्या घरातला जरी उमेदवार उभा केला असेल तरी शतप्रतिशत महायुतीचे उमेदवार निवडून देण्याची विनंती केली व कोणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असेल तर गाठ माझ्याशी असल्याचं सांगत कोण गडबड करतंय याची माहिती मला द्या, मी त्याचा बंदोबस्त करतो असा थेट गर्भित इशारा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी दिलाय. उपस्थित तरुणांनी देखील प्रभागातील समस्या थेट जलसंपदा मंत्र्यांपुढे मांडल्या असता जागेवर त्यांच्या समस्या आणि शंकेचं निरसन करण्याचं आश्वासन देत तरुणांशी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी संवाद साधलाय.
जे आउटगेट आहे तर ते पूर्ण फ्लोनी जर उघडलं ना तर इकडचा जो हॉटेल व्यवसाय आहे, रेस्टॉरंट व्यवसाय आहे, हा बऱ्यापैकी अजून पूर्ववत येईल. ते 3 नंबर गेटचा जर एक इश्यू झाला तर बरं होईल.
तोच माझा प्रयत्न आहे. काय झालं की आपल्याकडे फार विद्वान लोक झालेले आहेत.
कोणत्याही निर्णयाला PL तयार होतो, कोणताही निर्णय काही जनहिताची काय दाखल झाली पाहिजे. मी हाच प्रयत्न करतो की 3 नंबर गेट पूर्ण ओपन केलं पाहिजे. म्हणजे तो जो तिकडे 4 नंबर जो आहे तिकडून जर माणसं आपण तिकडे इन करायचं 4 नंबरमधून आणि तिकडून बाहेर काढायचं, म्हणजे लोक मेन रोड जाणारच नाही तिकडं.
काय पूर्ण जी
आता आपल्याला तज्ज्ञाची संख्या जास्त असल्यामुळे थोडा वेळ लागतो जरा, पण करू आपण, दुरुस्त करू तो. काय आली पाहिजे. हा जो 16 गुंठ्याचा आपण मांडव घातलेला आहे हा बफर आहे ना, म्हणजे गर्दी होल्ड करू शकतो तो. काही जास्त गर्दी आली काय झाली तर काय प्रॉब्लेम नाही आहे.
साहेब, तुम्ही एवढं मोठं मार्केट दिलं ना, ते तिकडं सगळा फ्लोर तिकडं वळवला. दुकान दिले, पण आता दुकानात चालन खाली झाली ती दुकानं आणि ती एका बाजूला सगळी गर्दी हायवेला शिफ्ट झाली.
तर इथं मेन रोडवर काय झालं की दुर्दैवानं ट्रॅफिक डायव्हर्शन शिवाय पर्याय नव्हता. आता हा जर आपला झाला तर ट्रॅफिक डायव्हर्ट करू आपण, या रोडने जाऊन ट्रॅफिक
ऐसा तसं आपण तिकडे साळवीरला आपल्या माध्यमातून तो याचा प्रकल्प झाला पशु याचा, हां, तसं जर इकडं जर झाला तर आमचं पण याच्यावरचं थोडंसं जे अवलंबित्व आहे ते थोडंसं कमी होईल.
वैद्यकीय महाविद्यालय.
त्या अनुषंगाने आम्हाला पण थोडासा फायदा होईल.
काल आम्ही होतो शिर्डीमध्ये, काल चर्चा झाली की ह्या भागाची संस्थांनी जमिनी घेतल्या, तिथे काही सेंटर उभे करू शकले काही वेगवेगळ्या प्रकारचे, तर ते निदान लोकांचा इकडे फ्लो वाढू शकतो. तो ह्या त्याच भागात फ्लो झाला सगळ्यांना.
म्हणजे एकाच बाजूला राहील.
आता इथं जवळच संस्थांचा मोठा प्लॉट आहे पाठीमागच आमच्या, बऱ्याच दिवसाच्या तो जवळपास 6-7 एकर आहे, कंपाऊंड झालेलं आहे, मोफत पार्किंगची व्यवस्था म्हणून त्याचं हे केलं आहे संस्थांनी.
किती एकर आहे तो?
पण इकडं म्हणजे अक्षरशः आमची आज अशी परिस्थिती झाली, आमचे काही हॉटेल व्यावसायिक आता रिक्षा घ्यायचं काम चालू झालं साहेब. प्रामाणिक म्हणजे इतकंही वाईट परिस्थिती झाली. छोटा रस्ता आहे, तारी खाली आहेत आणि सिंगल रस्ता आहे एक 8-10 फुटाचा, त्याच्यात दुसरी गाडी बसतच नाही. बऱ्याचदा तिथं जोक होतं तर तिथं ते तो टर्निंगच प्रॉपर नाही, तिथं गाडीच बसत नाही,
नाही, पण आता तो 12 तारीचा आपण इतका मोठा रस्ता केला त्या तिथे तिथून गाड्या होऊ शकतात ना.
अडचण झाली.
त्यावेळी काल निर्णय घेतला तो, तेव्हा मी काढतो तो, तो मागे लागला ना, तो पुढे आणतो आपण आता त्या नांदूर रोडच्या इथे.
काल साहेबांनी सांगितलं.
बरोबर.
म्हणजे तिथं मग तिथून ज्या गाड्या ज्या बंद झाल्या होत्या त्या मध्ये येतील तिकडं.
मध्ये
त्यामुळे तो राजाभाऊ आग्रह होता, केला तुला आपण
काल साहेबांनी काल लावलं विषय मार्ग 7 नंबर.
की शेवटी आपण महायुती म्हणून काम करतो आणि राज्य सरकारचा निधी मिळतो तो महायुती म्हणून मिळतो. इथे आता कमलाकरजी उभे आहेत महायुतीचे शिवसेना म्हणून, त्यांच्याबरोबर ते बापू ठाकरे आहेत.
बापू ठाकरे.
जिथे कमळाचे उमेदवार आहेत ते कमळाला मतदान करणार आहोत आपण. नगराध्यक्ष आहेत जयश्रीताई, त्यांना त्यांचं कमळाचं चिन्ह आहे. ते 3 मतदान करायचे, वर कमळ आणि खाली 2 धनुष्यबाण.
सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, साहेबांना करून सांगतो, कुणी कृपया अपक्ष आहे, जवळचा आहे, मित्र आहे, पाहुणा आहे, त्याचा काय उपयोग नाही. शेवटी आपले जर शान राहायचे शिर्डीची ही महायुतीमध्ये 100% महायुती आहे ते, तर आम्ही मग अधिकारी सांगू शकतो ना मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना की नाही आम्ही 100% दिलेले, आम्हाला 100% पैसे पाहिजे. इथे एकदा आपण बसतो एकामेकाच्या खेळ, ह्या खेळ परवडणार नाही. क्रॉस वोटिंगचा अपक्षाला देऊ, आपला निवडून देऊ, आपला घरचा आहे. इथं महायुती की महायुती चाललं पाहिजे. दुसरं कुठल्या मनात कृपया माझी विनंती पुन्हा अतिशय कळकळीची की अजिबात तुम्ही चिंता वेगळा विचार करू नका. मला कोणी सांगत असेल की कोणी उद्योग करत असेल, कोणी कोणी सांगत असले तर कृपया ताबडतोब मला कळवा. माझी जबाबदारी बंदोबस्त करायची, तुम्ही फक्त मला कळलं पाहिजे कोण अजून गडबड करते. त्याला वेगळे शब्द आहे मराठीमध्ये, पण वापरत नाही मी तो. थोडी विनंती सगळ्यांना. धन्यवाद.
रस्ता आला पाहिजे. तर ह्या दोन रस्त्यासाठी आणि तसंच आता साहेब जसं कोणता 24 मीटरवर तिकडून काम चालू झालं साहेब, आणि नंतर भाऊसाहेब वाकचौरे भूसंपादनासाठी थांबलं. हो हो, त्याची कारवाई नोटीस वगैरे दिल्या होत्या, पण नंतर तो थांबला, तो थांबलेलाच आहे. आणि हा जो रस्ता आहे साहेब, याची आता इथून पुढं गेलं तर एकदम ट्रॅफिक जाम असते, याला लोड फार आहे आणि त्याचं कॉन्क्रिटीकरण होणं गरजेचं आहे. हे जी केबल आपली लाईट आहे ओपन, ती सगळी झाडं खाल्लेली आहे. आता ह्या वादळामध्ये सगळी झाडं पडले, 3 दिवस या परिसरात लाईट नव्हती. तर ह्या केबलमध्ये गेली पाहिजे, एवढा एक विषय.
त्यांनी आता काही दोन प्रश्न कमलाकर त्यांनी मांडले, आणखीन आपलं काय मांडायचं असेल. आता हा जो रस्ता आहे संपूर्ण त्याचा उल्लेख झाला, तो 30 मीटरचा आहे, तो म्हणजे मला वाटतं बरोबर 15 मीटरचा आहे. त्यामध्ये काही अडचणी गोष्टी झाल्या होत्या, मग मी नगरपालिकेला PWD मिळून काही लोकांचं म्हणणं आहे आमच्याकडे सरकला, कोण तिकडं सरकला, तर त्यांना मी म्हटलं ते सगळ्या 30-15 मीटरच्या लाईन तुम्हाला मी डिमार्केट करतो होतो सगळ्या टोटल, तुमचं 15 मीटर कुठपर्यंत आहे. काही लोकांचं जात नाही तरी ते विरोध करू लागले, त्यांना अपुऱ्या माहिती आधार आहे. तर म्हणलं आपण तो ठरला त्या दिवशी की ते डिमार्केट करून देऊ आपण. आणि बस सगळ्यांनी सांगितलं की आता हरकत नाही, हद्द आमची कायम आहे, आम्हाला लगेच सुरुवात करू आपण, त्याची अडचण नाही आहे ताबडतोब. ते आपण मान्य केलं काम करायचं ते, कारण त्याशिवाय वाहतुकीची जी कोंडी आहे ती सुटणार नाही. दुसरा आता आमचा प्रयत्न आहे की 27 जो कुंभ होतोय त्यानिमित्तानं आपल्या येणाऱ्या भाविकांचा विचार करताना ज्या सुविधा निर्माण करायच्या आहेत त्यामध्ये शिर्डीचं सगळं नेटवर्क जे आहे इलेक्ट्रिफिकेशनचं ते सगळं अंडरग्राऊंड करण्याचा आपण प्रस्ताव केलेला आहे.
त्यामुळे ते एक मोठं काम आपलं पूर्ण होईल आणि त्याला साधारण काय जो खर्च येईल तो सरकार देईल, संस्थांकडून घेऊ आपण पैसे. कुंभमेळ्याच्या निमित्तानं ती एक मोठी उपलब्धी आपल्याला काय पाहायला मिळेल. हा जो तुरा काका जो 18 मीटर 12 मीटर जो चालला आहे सध्या, तो कामाला सुरुवात केली, तुरा त्यांना नाळ फोडला, ते कामाला गती येईल थोडी. पण हा जो 24 मीटर आहे याच्या संदर्भामध्ये मोठी रक्कम लागणार होती भूसंपादनाला, कारण ते आपण खाजगी शेतकऱ्यांच्या जमिनी आपण भूसंपादन करतो. जमिनीची किमती शिर्डीमध्ये मी सांगण्याची गरज नाही. हो, पण तो एक मार्ग काढू आपण. पण ह्या पुढच्या 6 महिन्यामध्ये आपण ते काम भूसंपादन तरी पूर्ण करता आलं पाहिजे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.